आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी आपण लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती साजरी करत आहोत. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असं इंग्रज सरकारला ठणकावून सांगणारे स्वातंत्र्य सेनानी, थोर समाजसुधारक, शिक्षक, पत्रकार लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तद्वतच आपल्या गणेश विद्यालयातही लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती आपण साजरी करत आहोत. मी आदरणीय सन्माननीय मुख्याध्यापक श्रीमान सोनवणे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी प्रतिमा पूजन करून लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना अभिवादन करावं. टाळ्या नावाजूला पुसली कसं चांगलं होईल बरं, जोरात टाळ्या. टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. ज्येष्ठ शिक्षक जोरात जोरात श्रीमान बोडके सर आणि सर्व माझे शिक्षक बंधू यांनाही विनंती करतो की त्यांनी प्रतिमेस अभिवादन करावं. जोरात वाजा लागतं. तीन टाळ्या, तीन टाळ्या. स्टॉप स्टॉप स्टॉप. टाळी वाजवणं.
शाळेचा मुख्यमंत्री आलाय का? युवराज डुकरे नाही. उपमुख्यमंत्री आणि विद्यार्थी प्रतिनिधी सुप्रिया अवघडे. चला.
जोरात जोरात जोरात. जोरात वाजा लागतं. तीन टाळ्या, तीन टाळ्या.